Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि नुकतंच 10 दिवसापूर्वी मी योगा क्लास जॉईन केलेला आहे. सॅटरडे आणि संडे योगा क्लास नसतो, परंतु मी विचार केला की 8-9 क्लासमध्ये मी जेही काही शिकली आहे ते आपण करूया. तर म्हणून मग मी माझ्या बाल्कनीमध्ये 28व्या फ्लोअरवर मॅट अंथरून योगा करायला सुरुवात केली. तर योगाची सुरुवात मी ओंकाराच्या उच्चाराने केली, जसं की क्लासमध्ये जी वेदा आहे आमची टीचर, ती घेते. 21 वेळेस ओंकाराचा उच्चार केल्यानंतर ती एक श्लोक घेते, मंत्र म्हणते. तो तो श्लोक माझा अजून पाठ नाही झालेला, लर्न नाही झालेला. आणि त्यानंतर पाम असे रब करून तीन वेळेस ती आईजवर ठेवायला सांगते. त्या पद्धतीने मी ते ठेवून घेतलं. आणि त्यानंतर ही जी नेक्स्ट एक्सरसाइज आहे ही आईजसाठी आहे. लेफ्ट आणि राईटला अशा पद्धतीने थंब उभे धरले मी आणि मान न हलवता दोन्ही थंबकडे बघायचं आहे. तर ही आईज एक्सरसाइज आहे, तुमच्या लक्षात आलंच असेल. सेम अशा पद्धतीने पण मी ते केलं जसं क्लासमध्ये करते. त्यानंतर मी इथे हँड मुवमेंट करते आणि I know तुमच्यापैकी बऱ्याच जणींना ह्या सर्व एक्सरसाइज माहीत असतील. इतकं ॲडव्हान्स झालं आहे ॲक्च्युली, यूट्यूबमुळे आपल्याला सगळ्यांना सगळ्या गोष्टींचं नॉलेज आलेलं आहे. इवन मी 2013 की 14मध्ये 2 महिन्याचा योगा क्लास केला होता फक्त. म्हणजे ड्रीम सिटीमध्ये ज्या सोसायटीत मी राहायचे तिथेच एक सीमा मॅम म्हणून लेडीज यायच्या आणि त्या घ्यायच्या. तर त्यावेळेस मी त्यांच्याकडे योगा क्लास जॉईन केला होता. परंतु मी फक्त 108 सूर्यनमस्कार करायची, कारण की मला तेव्हा वेट लॉस करायचं होतं आणि मला आवडायचं सूर्यनमस्कार करायला. तर अर्धा तासात मी घामाने ओली चिंब होऊन जायची. तर मी आज तुम्हाला क्लासमध्ये ज्या एक्सरसाइज होत्या त्या तुम्हाला दाखवते. आता मी हे मलासन केलेलं आहे, तुम्हाला माहीतच असेल मे बी. कुठलीही गोष्ट स्टार्ट केल्यानंतर मला असं वाटतं मध्ये एक पण दिवस ते मिस नको व्हायला, म्हणून मग मी म्हटलं चला आपल्याला जेवढं येतं तेवढं आपण करू. तर मलासनमध्ये बसून मागे ट्विस्ट करायचं आहे, जेवढं पण तुम्ही ट्विस्ट करू शकता. तरी पण म्हणजे आता बऱ्याच दिवसानंतर करते म्हणून थोडंसं मला हार्ड वाटतं आहे. तशी माझ्या योगा टीचरने मला कॉम्प्लिमेंट दिला की तुमची बॉडी खूप फ्लेक्झिबल आहे असं. आणि ही जी एक्सरसाइज मी करते ही आपलं एज वाढल्यानंतर पेल्विक मसल जे लूज पडतात त्यासाठी खूप चांगली आहे. पायांना थोडंसं डॅपिंग करून घ्यायचं क्रॅम्प आल्यानंतर. आणि त्यानंतर मी इथे भस्त्रिका प्राणायाम करते, जसं की वेदाने आम्हाला सांगितलेलं आहे त्याप्रमाणे. तर म्हटलं चला करतोच आहे तर तुमच्याशी पण शेअर करू. मांडी घातलेली असताना पण इनहेल एक्झेल, इनहेल एक्झेल महत्त्वाचं आहे, म्हणजे श्वास घेणं आणि श्वास सोडणं ही खूप महत्त्वाची क्रिया आहे.
आणि सध्या तर मी काही जिमला जात नाही आहे, परंतु मला असं वाटतं आहे की मी जिम देखील जॉईन केलं पाहिजे आणि स्ट्रेंथनिंगसाठी जिम खूप गरजेचं आहे. वेट ट्रेनिंग ही आपण केलीच पाहिजे. तर इथे मी आता सूर्यनमस्कार करते, तुम्ही बघू शकता. तर काहीतरी 11 की 21 सूर्यनमस्कार केले मी. तर बऱ्याच दिवसापासून प्रॅक्टिस नाही मी जसं म्हटलं, म्हणून थोडासा त्रास होतो, पण इतकंही नाही होत, कारण की माझी बॉडीची फ्लेक्झिबिलिटी चांगली आहे. तर हे बघा, इथे मी आता करत आहे सूर्यनमस्कार. तुमच्यापैकी कोण कोण सूर्यनमस्कार करतं किंवा योगा करतं, तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. सूर्यनमस्कारने आपल्या पूर्ण बॉडीची एक्सरसाइज होते. सूर्यनमस्कारचे खूप सगळे फायदे आहे आपल्या ओव्हरऑल बॉडीला. तर बऱ्याच बायका सूर्यनमस्कार करता, I know, म्हणून म्हटलं तुमच्यापैकी कोण कोण करतं आणि किती सूर्यनमस्कार करता ते देखील तुम्ही मला कमेंट करून कळवायचं आहे. तर मी इथे सूर्यनमस्कार बरेचसे करून झाल्यानंतर वर्कआउट करता करता टी शर्ट थोडा इकडे तिकडे जातो, तर सॉरी फॉर that, ignore करा जस्ट असंच मी म्हणेल. आणि हो, हे माझे एक्सरसाइजचेच कपडे आहे. ॲक्च्युली योगाला थोडे असे ढिल्ले वगैरे असे कपडे घातले जातात कॉटनचे, खूप छान. जी आमची योगा टीचर आहे तिच्या पॅन्ट्स तर मला खूप आवडतात. मी तिला विचारलं देखील कुठून घेते, तर ती बोलली डिकॅथलॉनमधून घेतली आहे असं. तर मी नक्कीच जेव्हाही डिकॅथलॉनला व्हिजिट करेल तर मी पण आणेल त्या पॅन्ट, मला इतक्या आवडल्या, छान आहे कॉटनच्या मस्त. तर आत्ता माझ्याकडे ज्या आहेत त्या हे बघा, इनहेल करायचं वरती, एक्झेल खाली, असं श्वास घ्यायचा सोडायचा. त्यानंतर हातांचा असा क्रंच करून ती पण बॉडी ट्विस्ट करते. तर मला छान वाटत होतं हे सगळं करत असताना. म्हटलं चला तुमच्याशी पण शेअर करू की मी 8-9 दिवसाच्या क्लासमध्ये काय काय शिकली. आणि हो, हे जे काही एक्सरसाइज आहे, जे काही योग आहे, प्राणायाम, यांचे नावं मला अजून प्रॉपर माहीत नाही की याला काय म्हणतात. ज्यांचे ज्यांचे माहीत होते त्यांचे त्यांचे मी तुम्हाला सांगितले. हे थोडंसं टफ होतं, पण काही नाही, असं तुमच्या लक्षात येतच असेल मी जसंही करते. तर मला छान वाटत होतं. आणि उलटं आज असं झालं, आज मी घरी केलं माझं माझं, तर आज मला लिटरली स्वेटिंग झालं. म्हणजे योगा क्लासमध्ये नाही झालं बा कधी, पण कदाचित ते ओपन प्लेसवर होतं, खूप थंड हवा असते तिथे, म्हणून तिथे नसेल होत स्वेटिंग. पण हो, घरी जेव्हा मी हे सगळे एक्सरसाइज केला, प्राणायाम योगा केला, त्यावेळेस खरोखर मला भरपूर स्वेटिंग झालं. आणि केल्यानंतर तर मला खूप छान वाटलं. म्हटलं अरे वा, उद्या देखील मी करणार आहे. आणि इवन त्या टीचरलाही सांगणार आहे, पॉसिबल असेल तर शनिवारी घेत जावं, एक दिवस ऑफ ठीक आहे. तर हे बघा, इथे मी आता काय करते, सूर्यनमस्कार तर माझे करून झाले, परंतु हो, ती असं माउंटेन पोज तुम्हाला माहीतच असेल, जसं मी म्हटलं ज्या मैत्रिणी योगा करता त्यांना माहीतच असेल की मी माउंटेन पोजमध्ये, त्यानंतर हे मी तर याला कॅट आणि कॅमल, कारण की ह्या एक्सरसाइज मी पण आधी करायची ना, ती आसनांचे नावं देती, पण मी कॅट आणि कॅमल मध्ये मध्ये ती सांगते की एक हात चेस्टवर एक टमीवर ठेवा आणि ब्रीदिंग तुमची नॉर्मल होते का, नॉर्मल होईपर्यंत फील करा. त्यानंतर हा एक ट्विस्ट की हात वरती करायचा आणि असा ट्विस्ट द्यायचा बॉडीला. तर ही पण एक्सरसाइज मी केली. आणि त्यानंतर फ्लोअर एक्सरसाइज बऱ्याच येतात मला तशा, पण मी आज फक्त त्याच एक्सरसाइज केल्या इथं ज्या ती घेते. आणि आता इथे मकरासनमध्ये जरा वेळ रेस्ट केल्यानंतर मी अर्धभुजंगासन करते इथे. आणि हो, माझ्या व्हिडिओ बघणाऱ्या कोणकोणत्या मैत्रिणी योगाच्या इन्स्ट्रक्टर आहेत किंवा योगाचं चांगलं नॉलेज आहे, त्या ओळखूही शकतील की मी बरोबर करते की नाही. परंतु मला जज करण्याआधी मी हेच सांगेल पुन्हा की मी फक्त 8-10 दिवसच झाले जॉईन करून. आता इथे हिल जे आहे ते हिपला टच करायची एक्सरसाइज मी केली आणि त्यानंतर आता हे एक बॉडीला ट्विस्ट देते. जसं मी म्हटले, एक्सरसाइज करताना थोडाफार टी शर्ट माझा इधर उधर जा रहा है तो इग्नोर करो. आणि हे पवन मुक्तासन, दोन्हींनी छातीकडे आणायचे, बॅक पकडून राहायचं आणि इनहेल करायचं, एक्झेल करायचं, वरती मुंडी उचलून. आणि ही एक्सरसाइज करताना आपल्या नेकला हर्ट नाही झालं पाहिजे. आणि लास्टला पुन्हा एकदा ओंकारा करून मी पाम रब करून डोळ्यांवर ठेवले.
आहे 15 दिवस पण नाही झाले, म्हणजे फर्स्ट वीकमध्ये तर मी फ्रायडेला खूपच मला बरं वाटत नव्हतं, तर मंडे टू थर्सडे 4 दिवस आणि लास्ट वीकमध्ये 5 दिवस, म्हणजे 9 दिवस मी योगा केला आहे. मी तो आधी पण केला आहे, पण तेव्हा पण 1-2 महिने असंच केला होता, तर मला पूर्ण काही नॉलेज नाही. परंतु जेही आपण 9 दिवसात शिकलो आहे म्हटलं ते करू. तर चला, माझा योगा करून झाला.
च्या हाऊस हेल्पर माधुरीने टायमिंग चेंज केलेला आहे. आता ती 10 वाजता येते झाडू पोछा करायला. आणि हे बघा, मी कुंड्या पण थोड्या सरकवल्या तिने झाडून घ्यावं म्हणून. कोथिंबीर बघा किती छान उगली आहे माझी, मस्त ना. अजून अंतापूरची कोथिंबीर संपली नाही आली. मला येऊन किती दिवस झाले, 9 तारखेला मी अंतापूर सोडलं होतं. आज बघा 23 तारीख आहे, तरी अजूनही माझ्या फ्रीजमध्ये अंतापूरची कोथिंबीर आहे. आणि तरी नवीन ती संपायच्या आत मला नवीन कोथिंबीर येणार आहे वापरायला. आणि हे वेट लॉस ड्रिंक मी आधी शेअर केलेलं आहे. त्याच्यामध्ये एक लिंबू, एक दालचिनीचा तुकडा 2 इंच, 1 टीस्पून मिरे आणि 1 इंच अद्रक ग्रेड करून टाकून उकळून घेतलं आहे. आता याच्यामध्ये हनी मिक्स करायचं असतं, पण माझं हनी काल संपलं आणि मी हे विसरून गेली होते. तर विदाऊट हनी हे फार खतरनाक लागणार आहे, परंतु ते मला प्यावंच लागणार आहे. पूजा वगैरे माझी करून झाली आणि आत्ता मी हे ड्रिंक पिणार आहे. तर एका ताईंचा कमेंट होता की व्हिडिओमध्ये बनवून दाखवा, पण नेमकं बनवल्यानंतर मला आठवण येते. आणि आत्ताच नोटिफिकेशनला मोबाईलवर मी एक कमेंट बघितलं, एका ताईंनी असं म्हटलं, विधवा म्हणू नको, विधवा या शब्दाचा अपमान करू नको.
तर I think आपल्याकडे ज्या स्त्रीचा नवरा या दुनियामध्ये राहत नाही तिला विधवाच म्हटलं जातं ना. त्यात मी विधवा म्हटले, याच्यात विधवा या शब्दाचा अपमान केल्यासारखं मला नाही वाटत मी काही केलं आहे. पण आपल्या समाजामध्ये ज्या स्त्रीचा नवरा देवाघरी जातो तिला विधवाच म्हणतात, म्हणून मी एक विधवा स्त्री म्हटलं. कारण की कितीही काही म्हटलं तरी पण ही सच्चाई आपल्याला एक्सेप्ट करावीच लागणार आहे की ज्या स्त्रीचा दुर्दैवाने नवरा राहत नाही, म्हणजे ती विधवा होते बिचारी, तर तिला खूप सामाजिक बांधिलक्या असतात ज्याचा खूप विचार करून तिला वागावं लागतं, एक एक गोष्टीचा विचार करून वागावं लागतं. मी मागे पण एकदा शेअर केलं आहे की माझी स्वतःची सख्खी मोठी बहीण वय वर्ष 48मध्ये विधवा झाली आणि मी तेव्हाही हे सांगितलं होतं की साडी घालताना सुद्धा विचार करावा लागतो की खूप भारी तर वाटत नाही आहे ना ही साडी. माझी स्वतःची बहीण यातून गेली आहे. प्लस आपण समाजामध्ये वावरतो तेव्हा आपण ह्या सगळ्या गोष्टी बघतो आणि म्हणून बोलतो. आणि माझा तर त्या व्हिडिओमध्ये पॉईंटच हा होता की चुकी दोघांची येतं, एकालाच का बोललं जातं, तिलाच का दोष दिले जाता. पण मी विधवा म्हटले नाही म्हणून ती विधवा राहणार नाही का? विधवा आहे ती, तर तुम्ही काही गैरसमज करून नका घेऊ. विधवा आपल्या समाजामध्ये ज्या स्त्रीचा नवरा नसतो तिला विधवाच म्हटलं जातं. म्हणून मी विधवा म्हणून खूप काही मोठी चुकी केली असं तुम्हाला वाटत असेल तर तो तुमचा गैरसमज आहे, बाकी दुसरं काही नाही. 2 वाजता म्हणजे 15 मिनिटापूर्वी प्रशांतजींचा कॉल आला होता आणि खूप जास्त एक्सायटेड होते. एक्साइटमेंट कशाची, तर जे वोटिंग निकाल लागणार आहे त्याची. तर खूपच जास्त एक्सायटेड होते. मला म्हटले TV on कर, मी आलोच आलोच, मला बटर मिल्क बनव. तर त्यांना तडक्यावाला बटर मिल्क बनवलं. TV देखील मी ऑन करून ठेवला. मला बोलले असं झालं तसं झालं, बघ बघ, TV लाव TV लाव. त्यांना फार इंटरेस्ट आहे, फार इंटरेस्ट आहे राजकारणात. मला राजकारण नाही आवडत, मी राजकारणापासून स्वतःला बाजूला ठेवते. हो, जे कोणी चांगले कामं करतात त्यांना नक्कीच ॲप्रिशिएट करते, पण मला राजकारण हा प्रकार बिलकुल आवडत नाही. कोण केव्हा कोणाच्या विरोधात चाललं जाईल, कोण केव्हा कोणाविषयी काय बोलेल, कोण केव्हा कोणाच्या डोक्यावर काय खापर हंडी फोडेल याचा काहीच भरोसा नाही. त्याच्यामुळे मला असं भ्रष्टाचारी राजकारण बिलकुल आवडत नाही. आणि प्रशांतजींसाठी TV लावून ठेवला, येतीलच आता आपले प्रशांतजी.
त्यांना थेट प्रश्न आहे, काँग्रेसच्या वरिष्ठ वर्तुळात किती ओबीसी आहे त्याची आकडेवारी राहुल गांधींनी जाहीर करावी. असं नाही होत.
यावेळेस मतदान खूपच चांगलं झालं आणि त्याचं बरंचसं क्रेडिट लाडकी बहीण योजनेला दिलं जातं आहे. आणि खरोखर ज्या भगिनींना पैशाची गरज असते ते जी काही रक्कम, मला तर माहीत नाही 1500 की 3000, तीसुद्धा खूप मोठी असू शकते काही स्त्रियांसाठी. आणि त्याला क्रेडिट दिलं जातं आहे की इतकं मतदान झालं आणि जे पण लोक निवडले त्यांना सगळ्यांना शुभेच्छा.
प्रचंड आनंद मला झालेला आहे. प्रचंड म्हणजे मी तो शब्दात पण सांगू शकत नाही. म्हणजे इतकं घवघवीत यश जे युतीला मिळालं आहे त्याच्याबद्दल मला आतून मनातून खूप आनंद झाला आहे, कारण माझे बरेचसे मित्र जे आहेत ते युतीमध्ये आहेत. त्यामुळे सर्वांना, तुम्हाला सर्वांना खूप खूप अभिनंदन. मी तरी तेलंगणात राहत असलो आत्ता तरी मला माझ्या महाराष्ट्राची खूप काळजी आहे आणि माझ्या महाराष्ट्राला आता हे असं सरकार मिळणार आहे की जे भरपूर विकास करेल. त्यामुळे सर्वांना खूप खूप अभिनंदन.
शिंदे साहेबांना खास करून.
खास करून ते तर आहेच, म्हणजे एकनाथ शिंदेंनी प्रूव्ह केलं त्यांचीच बाळासाहेबांची शिवसेना ही त्यांचीच शिवसेना.
ओके. आणि आपण मुलांना फोन करून काही देवाच्या याची आठवण करून देणं, करायला सांगणं नाही का, सिम्पलसी गोष्ट आहे की आपण सांगतो. परंतु आज प्रतीकने मला व्हॉइस मेसेज पाठवला, तर मी तर माझ्या परीने सेवा करतच असते, पण त्याने मला मेसेज पाठवला की मम्मा आज कालभैरव जयंती आहे, तर तू शिवलिंगावर अभिषेक कर, मधाने कर किंवा दुधाने कर. हो, कदाचित मी विसरूनही गेली असती, मी माझ्या रेग्युलर आरत्या वगैरे केल्या असता फक्त, पण मग आता त्याने आठवण करून दिली, तर मग मी आता शिवलिंगावर अभिषेक करण्यासाठी हातपाय धुतले, फ्रेश झाली, थोडी मोठ्या साईजची टिकली लावली रेग्युलरपेक्षा, आणि आता मी अभिषेक करते शिवलिंगावर. पाण्यानेच करेल आता, दूध तापवलेलं आहे आणि मध आजच संपलंय माझं सकाळी, त्याच्यामुळे पाण्याने करून घेते मी अभिषेक आता.
ओम दिव्यराज्य सेव्यमान पावनाग्री पंकजं व्यालयज्ञसूत्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
भानुकोटि भास्करं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमिश्रितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
खरं आजच्या दिवशी कालभैरवाच्या मंदिरामध्ये दर्शनाला जायला हवं, परंतु इथे कुठे मंदिर आहे की नाही मलाही कल्पना नाही. आणि प्रशांतजी थोड्या वेळासाठीच येऊन ते बघून गेले, TV बघायचं होतं त्यांना, न्यूज बघायचं होतं, ते बघून चालले गेले. मग मी प्रतीकने नाही तरी मला त्याने रील वगैरे बघितली असेल इन्स्टावर आणि त्याने मला शिवलिंगावर अभिषेक करायला सांगितलं. तर मग मी इथे 11 वेळेस कालभैरव अष्टक म्हणून अशा पद्धतीने अभिषेक केला आणि हे जे पाणी आहे ते प्रशांतजींनी आणि मी ग्रहण केलं. जेव्हाही आपण कुठला अभिषेक करतो तर ते पाणी तीर्थ मानून घरातील सगळ्या लोकांनी ग्रहण करायला पाहिजे, तो देवाचा प्रसादच असतो.
इथे मी डिनरमध्ये आज चना चाट घेते. चणे जे आपले हरभरे असतात ना, ते मी शिजवून घेतले आणि त्यात थोडंसं मी दही पण टाकलं, मला आवडतं दही, तर मी डिनरसाठी केलं आहे माझ्या चना चाट. गाईंना पोळ्या खाऊ घातल्या, परंतु आज कुत्र्याला पोळी खाऊ घालायची असते. आज कालभैरव जयंती आहे, तर अभिषेक तर झाला माझा करून. तर मी आता कसे आतल्या साईडने आले ना मंदिरामधून आमच्या टॉवरच्या, तर चप्पल माझी तिकडेच काढली गेली आहे.
आणि इकडे चप्पल नाही घालून येऊ शकत. त्या चप्पल म्हणजे तिथून इकडे अलाउडच नाही आहे. आता मी रोडवर आली आहे, परंतु आमच्या सोसायटीचा एक ट्रॅक आहे, त्याच्यावरून चालली आहे मी. सिक्युरिटी भैयांना विचारलं, ते बोलले, "मॅडम सर, आप आगे जाएंगे तो आपको मिल जाएगा, आप थोडा आगे जाइए." म्हणून मग मी आता याच्यामध्ये पोळी घेऊन कुत्र्याला शोधायला चालली आहे. पायात चप्पल नाही आहे, पाय बऱ्यापैकी घाण होणार आहे, पण ठीक आहे, पाय धुतले जातील आल्यावर. फक्त मला कुत्रं भेटलं पाहिजे आणि पोळी खाऊ घालता आली पाहिजे, म्हणून चालली मी कुत्र्याच्या शोधामध्ये. चला, I hope की मला भेटेल कुत्रं. ओ वाव, दिसतंय मला कुत्रं. दिसलं दिसलं. काळं नाहीये पण कुत्रं तर आहे. बरंच लांबपर्यंत मी गेली, कुत्रं दिसलंय मला, परंतु ते रोड क्रॉस करून त्या बाजूला पळून गेलं, रोडच्या त्या साईडला. मी नाही जाऊ शकत होते तिकडे, त्याच्यामुळे मी चालली परत. बघते आता इकडे आमच्या सोसायटीच्या गेटकडे भेटतं का कुत्रं. कुत्रं काही मला भेटलं नाही. सिक्युरिटी भैया बोलले, "आप मेरे पास दे दो मॅडम सर, 9 बजे के बाद आते म्हणे कुत्रे, गाड्या कमी झाल्या की मग येतात म्हणे कुत्रे." तर मॅडम सर म्हणत होते ते, मला खूप छान वाटत होतं ऐकायला, मॅडम आणि सर पण आणि मॅडम पण. तर मला देऊन द्या म्हणे, मी खाऊ घालेल आल्यावर. मग त्यांच्याकडे देऊन आली. छोटीशीच बनवली होती मी, कारण कसं कुत्रे खाता नाही खाता, तर आपण नैवेद्याला बनवतो ना, अशी छोटीशी बनवली होती. गायींसाठी तर मी मोठ्या मोठ्या पोळ्या करते. आणि मग म्हटलं आलो आहे तर एक राऊंड मारून घेऊ. पण प्रशांतजींना फोन केला, कारण पुष्कळ 8 वाजत आले आता. त्यांना म्हटलं, आले नाही का तुम्ही अजून? मग त्यांना कळून गेलं ही घरात नाही. म्हणे, का बरं, तू कुठे आहे? म्हटलं, अहो मी खालीच आहे मंदिरामध्ये. आलो ना म्हणे, काय आता गेटमध्ये गाडी एंट्री करतोय, या म्हटलं. पण पार्किंगच एवढं मोठं आहे की त्यांना 5 मिनटं तर कसेही लागतील, तेवढं ते एक राऊंड मारून घेऊ म्हटलं. जेवण तर माझं झालं आहे, चणेच खाल्ले मी जेवणाला. एक राऊंड मारून घेते आता. चांगलं असतं खाल्ल्यानंतर शतपावली करणं चांगलं असतं. आणि एक राऊंड मारायला जवळजवळ 15 ते 18 मिनटं लागतात. डिस्टन्स किती ते मला नाही सांगता येणार, पण मी मागे मागे वॉक करत होती ना तेव्हा बघायचे, तर 18 मिनटं लागतात एक राऊंडला. तर चला आता एक राऊंड मारून घेते मी. आणि सोसायटीमध्ये काहीतरी इव्हेंट आहे, प्रायव्हेट इव्हेंट आहे कोणाचं तरी. हा, तर पंजाबी लोकांचं काहीतरी फेस्टिवल आहे, तर ते डिनर वगैरे करताय लोक इथे.
पंजाबी लोकांचं काहीतरी फेस्टिवल आहे आणि जेवण आहे, म्हणजे सगळ्यांसाठीच, कोणी येऊन जेवू शकता. परंतु आपली प्रशांतची डाएटवर आहे आणि माझं जेवण तर झालं, मग घेऊन काय करायचं, तर मी नाही घेतलं. छोले, पुरी, दाल, राईस, हलवा असे बरेच पदार्थ होते. पाणी तर सुटलं बा तोंडाला ते बघून, पण नाही घेतलं मी. नाही, जस्ट किडिंग, पाणी वगैरे काही सुटलं नाही, कारण पोट भरलेलं असल्यावर काय पाणी सुटेल नाही का. तर चला, पवार साहेबांनी घरात एंट्री केली असेल. माझा एक राऊंड मारून झाला कंप्लीट.
प्रतीकने मुंबईमध्ये दुधाने केला शिवलिंगाला अभिषेक. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.